मागील निवडणुकीत विरोधी मतांची विभागणी झाल्यामुळे आम्हाला फटका बसला होता आता मात्र लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीकडून एकाच एक उमेदवार उभे केले जाणार आहेत अशी माहिती काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिली सांगलीमध्ये चव्हाण हे प्रसार माध्यमांशी बोलत होते विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून कायदेशीर ऐवजी राजकीय निर्णय होण्याची शक्यता आहे असंही चव्हाण यांनी यावेळी सांगितलं यावेळी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील काँग्रेसचे नेते बाळासाहेब गुरव उपस्थित होते राज्यात पक्षांतरबंदी कायद्याचं पूर्णपणे उल्लंघन झालं आहे गद्दारी करून सत्तांतर करण्यात आलं जनतेने दिलेल्या मताची प्रतारणा करून स्वतःच्या स्वार्थासाठी जनतेच्या मतांची विक्री केली गेली असं सांगून चव्हाण पुढे म्हणाले विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे एका पक्षाचे आमदार आहेत त्यामुळे त्यांच्याकडून कायद्याला धरून निर्णय होईल असं नाही ते राजकीय निर्णय देण्याची शक्यता आहे अशा परिस्थितीत सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी सांगितलं पक्षांतरबंदी कायदा हा कुचकामी ठरत आहे या कायद्यात बदल होणं गरजेचं आहे असं सांगून चव्हाण पुढे म्हणाले वंचितच्या सर्व घटकांनी इंडिया आघाडीत येणे गरजेचे आहे जागा वाटपाचा निर्णय हा बैठकीत घेतला जातो तो अगोदरच बाहेर जाहीर केला जात नाही बाहेर भडकाऊ वक्तव्य करण्याऐवजी प्रकाश आंबेडकर यांनी इंडिया आघाडीच्या बैठकीत आपली मतं व्यक्त करावी मात्र ते कधी शिवसेनेकडे जातात तर कधी बाहेर आघाडीबाबत वक्तव्य करतात असे चव्हाण यांनी यावेळी सांगितलं स्वतःची कातडी बचावण्यासाठी काही स्वार्थी नेते शिवसेना आणि राष्ट्रवादीला सोडून गेले असले तरी सर्वसामान्य कार्यकर्ते आणि जनताही अजूनही आमच्या सोबत आहेत शिवसेनेने राष्ट्रवादीबाबत प्रयोग केल्यानंतर काँग्रेसमध्येही असा प्रयोग करण्याच्या तयारीत भाजप आहे भाजपने कोणताही मुद्दा पुढे केला तरी त्याचा आता काही उपयोग होणार नाही महागाई भ्रष्टाचार बेरोजगारी हेच मुद्दे निवडणुकीच्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहेत पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी सांगितलं त्यामुळे जरी हे सत्तांतर झालेलं असलं आणि आमदारंचेक खात्यारंच आकडे बघितलं खूप एका बाजूला दिसतात त्या नेते सत्तेकडे गेलेले आहेत एकतर पक्षांतर बंदी कायद्याचं संपूर्णपणे उल्लंघन झालेलं आहे त्यामध्ये एक टक्काही शंका नाही आता उद्या किंवा परवा विधिमंडळाचे विधानसभेचे अध्यक्ष त्यांना सुप्रीम कोर्टाने अंतिम तारीख दिलेली आहे त्याच्या ते आत त्यांना काहीतरी निर्णय घ्यावा लागेल शिवसेनेच्या पक्षांतराबद्दल पक्षांतर तर झालेलं आहे परंतु विधानसभेचे अध्यक्ष एका पक्षाचे सन्मानी आमदार आहेत ते पक्षाच्या हिताच्या विरोधात निर्णय देतील का हा फैसला मला वाटतं एक दोन दिवसात होईल आता बऱ्याच अटकेली आहेत तुम्हाला जसं कुतुल्याचं आम्हाला एक काय होऊ शकतं कोणी म्हणतं की आजारी पडतील कोणी म्हणतं राजीनामा देतील वगैरे मला तसं वा काय वाटत नाही हा जो काही निर्णय व्हायचा असेल जेव्हा काय व्हायचा असेल तो प्युअरली पॉलिटिकल निर्णय असेल तो कायद्याला धरून निर्णय नसणार कायदा काही कासला आणि त्यानंतर मग कायद्याला सोडून जर निर्णय झाला तर मग सर्वोच्च न्यायालय काय करणारा हा सर्वात मोठा प्रश्न आहे सर्वोच्च न्यायालय आपले अधिकार वापरेल का आणि त्यामध्ये काही निर्णय घेईल का हे आपल्याला पाहावं लागेल त्यांनी जर वापरले नाहीत तर मग आमचा जो आरोप आहे की लोकशाहीची सगळी ज्या संस्था आहेत इन्स्टिट्यूशन्स ऑफ डेमोक्रेसी या सगळ्या हस्तगत केल्यात कॅप्चर केल्यात त्या काही स्वायत्तपणे निर्णय घेऊ शकणार नाहीत फक्त निवडणूक आयोग असेल तो कुठली संस्था असेल हा अत्यंत महत्वाचा निर्णय आहे एक एक प्रयोग व्हायला लागले पहिला प्रयोग झाला शिवसेनेवर नंतर दुसरा प्रयोग झाला राष्ट्रवादीमध्ये आणखी ते प्रयोग करायचा थांबलेत असं था काही दिसत नाही त्याचा अजून प्रयत्न चालू आहे पण आता त्यांना असं वाटतं की कुठंतरी आपण आता या निवडणुकीला सामोरं जाऊ शकू त्यात एक गोष्ट अशी आहे की नेते गेले सत्तेमुळे गेले काही कामं होतील पुढच्या निवडणुकीला फायदा होईल कुणाला पक्षांतर करण्याकरता शिवसेनेमध्ये काय काय का प्रलोभनं दिली गेली तर तुम्ही सगळी ऐकलेली आहेत त्याचा थेट परिणाम प्रशासनावर झालेला आहे त्यामध्ये कारण नेते हे वैयक्तिक स्वार्थाकरता गेलेले आहेत नेते हे स्वतःची कातडी बचावण्याकरता गेले ते जनतेला माहिती झालेलं आहे त्यामुळं आमचं स्पष्ट त्या ठिकाणी मत आमचं स्पष्ट आहे की हे जरी नेते गेले असले तरी जनता मतदार खालचे कार्यकर्ते हे केलेले नाहीत त्यांना ही गद्दारी आवडलेली नाही महाराष्ट्राची ही फितुरीची प्रकृती नाही आहे म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये काही फितुरीची प्रकरणं घडली आणि इतिहास कसा बदलला लोकांनी पाहिलेलं आहे त्यामुळं ज्यांनी जनतेशी प्रतारणा केली जनतेच्या मी मताची अक्षरशः विक्री केली वैयक्तिक लाभाकरता त्यांना लोक पुन्हा साथ देतील समर्थन देतील मत मला वाटत नाही आम्हाला वाटत नाही तर मला असं वाटतं की शेवटी जेव्हा निवडणुकीला तोंड फुटेल त्यावेळेला महागाई बेरोजगारी शेतकऱ्यांचे प्रश्न आत्महत्या प्रशासन भ्रष्टाचार ह्या विषयावरच शेवटी मतदान होणार आहे आणि त्यामध्ये मला खात्री आहे की आम्ही इंडिया आघाडीचा जो प्रयत्न आहे तो एकास एक उमेदवार देऊन आमच्या मताची विभागणी टाळायचा प्रयत्न मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर एकतीस आणि सदतीस टक्के मतं भाजपला पडली असली त्याचं म्हणजे समजा तेहतीस ते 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 चौतीस पस्तीस म्हटलं त्याचा तर पस्तीस टक्के लोकांनी नरेंद्र मोदींचा पराभव करण्याकरता मतं टाकली होती पण आज लोकसभेमध्ये अडतीस वेगवेगळ्या पक्षाचे खासदार निवडून इतकी विभागली गेली मतं ते विभाजन टाळायचा इंडिया आघाडीचा प्रयत्न आहे आणि पाचशे बेचाळीस पैकी आम्ही चारशे साडेचारशे ठिकाणी जरी एकाच एक उमेदवार उभे केले तरी मला वाटतं इतिहास खटेल आणि नुसतं अंक गणित आहे प्रश्न लोकांच्या आहेत बे बेर बेरोजगारी वगैरे आहे तिथं राम मंदिर आहे आणखी काही काय आहे सगळे पण हे जे निवडणुकीचं प्युअर अंकगणित असतं त्या अंकगणितामध्ये विरोधकांच्या मताची विभागणी टाळायचा प्रयत्न आमच्याकडून होणार आहे